वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञ तदुच्यते. अर्जुन म्हणला, देवा, स्थितप्रज्ञ म्हणजे काय? श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, जो मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनात घडून जातो त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. जो माणूस सर्व कामनाचा त्याग करतो, आपल्या मनात अनेक कामना असतात. आपला आपण संसारात आल्यानंतर आपल्याला वाटतं की आपला हा संसार सुखी व्हावा, आपल्याला लोकांना मान द्यावा, आपल्याला लोकांना मोठं मानावं, आपली प्रत्येक गोष्ट लोकांना मानावं, आपण म्हणलो ती पूर्व दिशा लोकांना ठरवावं. आपल्याला आपण ग्रामपंचायतीला उभं राहिलो सहज सरपंच हो, आपण आमदाराला उभं राहावं सहज आमदार हो, अशा आपल्या कामना मनात असतात. पण ह्या कामना ज्या आहेत ह्या खा कामना दुःख येऊनही हे होते. ह्या कामना ज्या आहेत तर त्या त्याला अध्यंतिवंत कौन्तेय न ते सुरमिती बुधा असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. ह्या अशा कामनामध्ये तू रमू नको, त्या कामना आधी आणि अंत आहे त्याला. तुम्ही आमदार झाले तर किती होणार? पाच वर्षे होणार, पुन्हा जशाल तसं. मग हे आद्यंतिवंत कोणते ते आहे, आद्यंतिवंत कोणते, त्याच्यामुळं त्यामध्ये न ते सुरमिते बुधा, त्यात रमू नको असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय. त्यामुळं मायबापो आपल्या मनातील सगळ्या कामना सोडून द्यायच्या. प्रजाती यदा कामान सर्व पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थित प्रज्ञेचे दोच्यते, तर त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. तर कोणत्या कामना आहेत आपल्या मनात अजून? ह्या संसारिक कामना आहेत. आता परमार्थिक कामना कोणच्या आहेत बघा. आता श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना यदा ते मोह कलिल बुद्धिर्व्यती तरिष्यती. जेव्हा तू ह्या मोह कलिल म्हणजे ह्या मोहरूपी चिखलातून, अज्ञानरूपी चिखलातून बाहेर निघशील. यदा ते मोह कलिलम बुद्धिर्, तुझी बुद्धी ज्यावेळेस ह्या मोहरूपी चिखला, अज्ञानरूपी चिखलातून बाहेर निघत, यदा ते मोहकलिलम बुद्धिर्वेती तरिष्यती तदा गंताशी निवेदम श्रोतविषय श्रोतशी. तेव्हा तुझी बुद्धी स्थिर होईल, तेव्हा तू स्थित प्रज्ञ होशील. पण जोपर्यंत तू तुला अज्ञान आहेस तोपर्यंत तुझी बुद्धी स्थिर होत नाही. त्यामुळं ज्ञान माणसाला असणं ग गरजेचं आहे. आणि ज्ञान हे फक्त मनुष्य देहातच होऊ शकते, इतर देहामध्ये मनुष्य देह ज्ञान होऊ शकत नाही. कारण इथं बुद्धी आहे आणि त्या बुद्धीच्या द्वारे आपण आपण ज्ञान घेऊ शकतो. त्यामुळं इथं ज्ञान घेतलं पाहिजे. कारण का घेतलं पाहिजे ज्ञान? कारण नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते. प ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. आणि तत्स्वयमेव संसिद्ध कालीनात्मनि देते. आणि तशा ज्ञानी माणसाला केव्हा तरी थोडं उशीर का होईना परंतु परमेश्वर प्राप्ती होते. मग आपल्याला परमेश्वर प्राप्ती पाहिजे. ह्या संसारिक दुःखातून आपल्याला सुटून जायचं आहे, ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या अवनीच्या दुःखातून आपल्याला सुटून जायचं आहे, तर मग आपल्याला ज्ञान घ्यावाच लागेल. आणि मग त्या जर तुम्ही ह्या मोहकली अज्ञानरूपी ज्ञान चिखलातून तुम्ही बाहेर निघणार नाहीत तर तुमची बुद्धी स्थिर होणार नाही. नाहीतर बुद्धीला अनेक बहुशाखा हेनंताचे बुद्धय व्यवसायना, म्हणजे जी वा बुद्धी म्हणजे निश्चयात्मक बुद्धी नसती, तिला अनेक फाटे असतात. त्यामुळं निश्चयात बुद्धी करा आणि एकच बुद्धी आणि ज्ञान घ्या. ते म्हणले यदा ते मोह कलिलम बुद्धिर्वेती तरिष्यती तदा गंताशी निवेदम श्रोतविषय श्रोतशी. तुला ऐकलेल्या आणि ऐकाव्याच्या गोष्टीचा म्हणजे तिटका राहील, कंटाळा येईल. आणि हे तर म्हणले नाही, पुन्हा काय म्हणले? ते म्हणले अर्जुना श्रुती विप्रती पन्नाते यदा स्थास्यसी निश्चला समाधावचला बुद्धी सदा योग वापसी. जेव्हा तू वेदाच्या अलंकारिक भाषेतून तू बाहेर निघशील. वेदामध्ये सांगितलंय तुम्ही वेद पठण करा, मग तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल. आणि स्वर्गप्राप्ती झाल्यावर तुम्हाला तिथं मेनका आहेत, रंभा आहेत, उर्वशी आहे, अनेक प्रकारची अमृत आहे, अनेक प्रकारच्या मदिरा आहे, ती तुम्हाला प्राशन करायला भेटतील. आणि मग तुम्हाला तुम्हा तुम्हा तुमची मजाच मजा होईल. तर ह्या ही ज्या वेदाच्या आपण श्रुती ऐकतो, वेदाचं मत ऐकतो, वेदानं सांगितलेल्या गोष्टी आपल्या हृदयात बसतात आणि त्याप्रमाणे आपण काम करतो. आणि आपण मग त्रैविद्यामाम सोमवाप पुत पाप तीन विद्येचा म्हणजे तीन वेदाचा अभ्यास करतो, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, त्रैविध्यमाम सोमपापुत पाप यज्ञनिष्ठ किंवा यज्ञ करतो, स्वर्गतीम प्रांत येते आणि स्वर्गाची इच्छा करतो, कामना करतो आणि आणि तिथं मग जातो मी अत्यंत भुक्तो स्वर्ग लोकमिशालम शून्य पुण्य मर्त्य लोकमिशन एवं त्रयधर्म मनुप्रपन्न गतागतम काम कामाला. आणि पुन्हा त्या स्वर्गाला गेल्यानंतर तिथं विशाल भोग भोगल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथं चतुर्विधीला यावं लागतंय. स्वर्ग, नरक, कर्म, मोक्ष याच्यात पडावं लागतंय आणि कुत्र्या मांजरीच्या जन्माला जावं लागतं. त्यामुळं हे ते श्रुती प्रतिपन्न आहे, वेदाची अलंकार भाषा आहे. त्या वेदाच्या अलंकारित भाषेत जावं तू भुलणार नाहीस. श्रुती प्रतिपन्ना ते यदा स्थासी निश्चला समाधाव चला बुद्धी सदा योग मोहापसी. तेव्हा तुला तुझी बुद्धी स्थिर झाली तेव्हा तू स्थितप्रज्ञ झालास असं म्हणावं लागेल. पण जोपर्यंत तू वेदाला भुलशील, जोपर्यंत अज्ञानी आहेस, ह्या अज्ञानाच्या चिखलातून जोपर्यंत तू बाहेर निघणार नाहीस ना अर्जुना, तोपर्यंत तुझी मध्ये बुद्धी स्थिर होणार नाही. म्हणून अर्जुना तू काय कर, बुद्धी तुझी स्थिर कर. मग श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमाशित ऊर्जेत. तो स्थिर बुद्धी झालेला माणूस, ज्याची बुद्धी स्थिर झाली, ज्याला तुम्ही काय म्हणता स्थितप्रज्ञ म्हणता, तर तो स्थितप्रज्ञ कसा बोलतो? स्थित स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव, तू कसा चालतो, कसा बोलतो, समा स्थितधी किम प्रभाषित किमाशित ऊर्जेत किम, कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, असं श्रीकृष्ण महाराजांना ज्याला अर्जुनाने विचारलं. मग अर्जुन म्हणतो, देवा, श्रीकृष्ण महाराज म्हणतात, देवा, श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनागता. जो माणूस मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो, माणूस जेव्हा सर्व कामनाचा त्याग करतो त्यावेळेस त्याला तो स्थितप्रज्ञ होतो, त्याची बुद्धी स्थिर होते आणि परमेश्वराकडे लागते. नाहीतर परमेश्वराकडे लागतच नाही बुद्धी. अहो आपण संसारात असलो तर सकाळी उठलो, चार वाजता तीन वाजता उठलो, स्मरण करत बसलो आणि एवढ्यात पाऊस आला आणि आपलं रेडकू बाहेर आहे बांधलेलं, म्हणजे मसडीचं पिल्लू बाहेर बांधलेलं आहे. मग आपल्याला आठवण येते की बाबा ते पिल्लू भिजन, त्याला त्रास होईल, चला आणा त्याला घरात आणायचे, चला. मग गाठी दिली ठेवून आणि त्या रेडक्याला मधात आणलं. म्हणजे ही अशी अशी बुद्धी जर तुमची चंचल असेल किंवा तुम्हाला तुम्हाला हा संसार सुटला नसेल, आसक्ती सुटली नसेल, तर तुम्हाला तुमची बुद्धी स्थिर होत नाही. आसक्ती सोडावं लागते. आसक्ती सोडून तुम्ही वागले तर तुमची बुद्धी स्थिर होती आणि स्थिर बुद्धी झाली तरच परमेश्वर प्राप्ती होती.
नाही तर नाही होत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही दुःखे सो दुःखात दुःखी व्हायला पाहिजे, सुखात सुखी व्हायला पाहिजे. सुख आणि दुःखे सुख दुःखे समय कृत्वा लाभा लाभ जय जो तो तो विदाय जसं नयम पापम वापसेशी, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय. आणि दुःख बी खरं नाही आणि सुख बी खरं नाही, दुःख बी खोटं आहे आणि सुख बी खोटं आहे. तर ते म्हणले दुःखे सोनं दिग्न म्हणा, दुःख आलं तर मनाला उद्विग्न होऊ देऊ नको, आणि सुख आलं तर भुरळून जाऊ नको. दुःखे सोनं दिग्न सुखे विगतस्पृहा, विगतस्पृहा म्हणजे हुरळून जाऊ देऊ नको मनाला. दुःखे सोनं दिग्न म्हणा सुखे विगतस्पृहा वित राग भय क्रोध, म्हणजे ह्या तीन गोष्टी सोड तू. वित म्हणजे सोडून दे, राग भय आणि क्रोध ह्या तीन गोष्टी जर सोडल्यास तर तुझी बुद्धी स्थिर होईल आणि ती परमेश्वरामध्ये लागेल, तुला परमेश्वर प्राप्ती होईल. आणि त्या माणसाला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. मायबाबा, स्थितप्रज्ञ हा माणूस आपण व्हायला पाहिजे. आपण आपली बुद्धी स्थिर करायला पाहिजे. आपण वित राग भय क्रोध, राग राग म्हणजे आवड म्हणजे आसक्ती, आणि वित म्हणजे सोडणे, राग म्हणजे आसक्ती, भय म्हणजे भय आणि क्रोध म्हणजे क्रोध. वित राग भय क्रोध स्थितधीर मुनी इच्छते, त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावा आणि त्वराच परमेश्वर प्राप्ती होऊ शकते असं समजावं. माय हो, तुमची बुद्धी स्थिर करा आणि स्थितप्रज्ञेचे लक्षणं बघा, कसा तो वागतो, कसा बोलतो, कसा चालतो आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा मायबाप, तरच तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. नाही तर आपण मिळवणी घेऊन बरोबरी केली पंढरीची वारी आणि देवाची भेट काही होईना का, आई बापाची केली मी दैना आणि देवाची भेट काही होईना. कशी देवाची भेट होईल सांगा ना. तुम्ही जर गलत वागता, गलत तुमची बुद्धी गलत याच्याकडं तुमची डायव्हर्ट करता तुमची बुद्धी, तर तुम्हाला देवाची प्राप्ती कशी होईल, देवाची भेट कशी होईल? तर देवाची भेट होण्यासाठी तुम्हाला परमेश्वरानं जे काय म्हणले त्याप्रमाणे वागावं लागेल, तरच परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. मायबाप, हे सगळे सोडून द्या वांधे लफडे आणि परमेश्वराच्या प्राप्तीला लागा आणि आपलं भलं करून घ्या, अशी तुमच्या चरणी लीन होऊन विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा जो Deval official ग्रुप आहे याला फक्त आता पन्नास सबस्क्रायबर क कमी पडायलेत मायबापो, तोपर्यंत मला सहाय्य द्या, सहाय्य करा, सहकार्य करा आणि पन्नास सबस्क्रायबर पटापट करून टाका. तुम्ही केलं नसेल तर अनावधानानं राहिलं असेल तर आजची आज सबस्क्राईब करा. आणि ह्या गीता जे वर्ग आहे, गीतेचं ज्ञान आपण प्रसारित करतो आहोत, त्या गीता ज्ञान प्रसाराला सहकार्य करा आणि फुकटचं पुण्य आपली पदरी पाडून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.